आम्ही जातो अमुच्या गावा, आमचा राम राम घ्यावा असे म्हणणारे एकमेव संत आपल्या वैकुंठाला जाण्याच्या अगोदर ज्या संतांनी आपली स्वीकृती संपूर्ण जगाला सांगितली असे महान संत जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज. तर संत तुकाराम महाराजांच्या बीजेचा हा उत्सव का साजरा केला जातो किंवा मग कशा पद्धतीने साजरा होतो? नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. संत तुकाराम महाराजांचा सदेह वैकुंठ गमनाचा दिवस म्हणजेच तुकाराम बीज आणि आपण तो अतिशय उत्साहामध्ये साजरा करतो. फाल्गुन वद्य द्वितीयेला तुकाराम महाराजांचे वैकुंठ गमन झाले असं मानलं जातं. त्या निमित्ताने पुण्याजवळील देहू या गावात मोठा उत्सव साजरा केला जातो. पंढरपूरचे विठ्ठल हे तुकाराम महाराजांचे आराध्य दैवत आहेत. देहूला आजही वैकुंठ गमन झालेल्या स्थानी एक चमत्कार पाहायला मिळतो, तो म्हणजेच ज्या ठिकाणाहून महाराजांचं वैकुंठ गमन झालं त्या ठिकाणी एक वृक्ष दरवर्षी बरोबर 12 वाजून 2 मिनिटांनी सळसळून हलतो. तर देहूला संत तुकाराम महाराजांची जिथून वैकुंठ गमन झाले त्या ठिकाणावरती एक नांदुरकीचं वृक्ष आहे आणि ती जे वृक्ष आहे ते प्रत्येक वर्षी प्रत्येक त्याच तिथीला आणि त्याच वेळेला म्हणजे दुपारी 12 वाजून 2 मिनिटांनी ज्यावेळी संत तुकाराम महाराज वैकुंठाला गेले त्यावेळी तो प्रत्यक्ष हलला होता, तो पुष्पक विमानाच्या वाऱ्याने, आणि तोच वृक्ष आजपर्यंत त्याच तिथीला त्याच वेळेला सळसळून हलतो. तर याची अनुभूती घेण्यासाठी अनेक वारकरी दरवर्षी देहूला गर्दी करतात. तुकारामांना वारकरी संप्रदायात जगद्गुरू म्हणून ओळखलं जातं. देहूतच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा तुकाराम बीजेचा उत्सव खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. वारकरी संप्रदायाचा तुका झालासे कळस असं म्हणून त्यांना उपाधी देण्यात आलेली आहे. ज्ञानदेवे रचिला पाया, तुका झालासे कळस, वारकरी संप्रदायाचा कळस झालेल्या या महान संत तुकोबारायाची बीज. त्या तुकारामांनी विश्वाला वारकरी संप्रदायाला पाठ दिला, अध्यात्माची शिकवण देऊन भक्ती मार्गाला लावले. अशा या संताला तुकाराम महाराजांचा वृक्ष हलतो असं म्हटलं जातं. संत तुकारामांनी त्यांच्या अभंगातून अध्यात्माची शिकवण वारकरी संप्रदायाला दिली. संसारासोबतच आपण वारकरी संप्रदायातून भक्ती मार्गाला कसे लागावे याची शिकवण त्यांनी दिली. संत तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगातून बुवाबाजी नष्ट करण्याचा आणि खऱ्या भक्ती मार्गाचा प्रसार करण्याचं काम केलं.
त्यांचं अध्यात्म अतिशय परखड होतं. संत तुकाराम महाराजांनी संपूर्ण विश्वाला जप मंत्र म्हणजेच जय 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 रामकृष्ण हरी हा मंत्र दिला. तर या नांदुरकीच्या वृक्षाला एवढं महत्त्व काय आहे किंवा बीजेच्याच दिवशी हा का हलतो? हा नांदुरकीचा वृक्ष बरोबर तुकाराम बीजेच्याच दिवशी हलतो आणि यावर्षी तुकाराम बीज ही 16 मार्च वार रविवार 2025 या दिवशी आलेली आहे. श्रीरामाने शरयू नदीत देह समर्पित केला तर श्रीकृष्णाने पारध्याचा बाण लागल्यानंतर तोही सदेह अनंतात विलीन झाला. सदेह वातावरणात म्हणजे पंचमहाभूतात गेलेले हे दोन्ही अवतार होते, परंतु मानव असून सुद्धा सदेह जाण्याचं सामर्थ्य दर्शविणारे हे एकमेव संत आणि एकमेव मनुष्य योनीतील संत तुकाराम महाराज हे एकटेच आहेत, जे सद्भाग्य फक्त यांना लाभलं आहे असे वारकरी संप्रदायात मानले जाते. नांदुरकीच्या वृक्षाच्या त्या स्थानाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. वैकुंठातील विष्णू ऊर्जा स्थळाला 12:02 स्पर्श करते आणि त्याचवेळी विष्णू तत्वात्मक प्रकट ऊर्जेचे भूमीवर अवतरण होते. त्यामुळे या ऊर्जेच्या स्पर्शाने या वृक्षाची पाने लखलखून हलतात असं म्हटलं जातं आणि ते पाहण्यासाठी लाखोंचा जनसमुदाय या तुकाराम बीजेच्या दिवशी देहूमध्ये येतात. नांदुरकीचा वृक्ष हलतो त्यावेळी भोवतीचे वातावरण अगदी स्तब्ध होते. ज्यावेळी भोवतीचे वातावरण स्तब्ध होते, जणू काही तर पशु पक्षी, झाडे, मनुष्य हा क्षण बघण्यासाठी आतुर झालेले असतात. ते आपल्या सर्व हालचाली थांबून अगदी निशब्द आणि स्तब्ध झालेले असतात. कारण याची देही याची डोळा हा स्वर्ग सुख सोहळा प्रत्येकाने डोळ्यांनी आवर्जून पाहावा असा तो क्षण असतो. प्रत्येकाचा श्वास थांबून हा क्षण डोळ्यांनी अगदी स्तब्ध पद्धतीने पाहण्यासाठीच हा उत्सव साजरा केला जातो किंवा प्रत्येक वारकरी आपल्या डोळ्यांनी हा उत्सव पाहण्यासाठीच या तुकाराम बीजेला हजेरी लावतो. तर या महान अशा संतांच्या पवित्र भूमीला एक वेळा आपण नक्कीच भेट द्यावी आणि अशा या संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या बीजेचा सोहळा याची देही याची डोळा जरूर अनुभवा. तर ही संपूर्ण तुकाराम महाराजांच्या बीजेची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर अशाच नवनवीन पौराणिक माहितीसाठी आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.